नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट साधी सोपी अशी मसाला खिचडी बनवणार आहोत. चला तर मग पाहूया. त्यासाठी ते मी कुकर गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचे. त्यानंतर मी याच्यात थोडासा तेजपत्ता, दोन काळी मिरी, दोन लवंग आणि थोडासा दालचिनीचा तुकडा व लसूण अद्रक टाकून तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात मी एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा आपल्याला तेलावर दोन तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यात मी थोडेसे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे पण तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊया. त्यानंतर एक चमचा घरी बनवलेलं काळं तिखट टाकून घेतलेलं आहे. काळं तिखट टाकलं तर खिचडीही खूप मस्त लागते. आता आपण सगळे व्यवस्थित पुन्हा एकदा तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकून घेऊया. बारीक चिरलेला एक बटाटा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी पत्तागोबी बारीक चिरून घेतली होती ते सुद्धा टाकून घेतलेली आहे आणि सगळं आपण मिक्स करून घेऊया. पत्तागोबी टाकल्यामुळे खिचडीही खूप छान होते आणि काहीतरी वेगळी आणि नवीन अशी दिसते पण आणि खायला पण छान लागते. त्यानंतर याच्यात मी मोठी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले होते ते टाकून घेतलेले आहेत आणि तांदूळ आपण फोडणीमध्ये टाकून हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तांदूळ फोडणी टाकून मिक्स केल्यामुळे खिचडीला कलर हा खूप छान येतो. त्यामुळे एक दोन तीन मिनटं आपण हे तांदूळ व्यवस्थित असं फोडणीमध्ये परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यात आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्या किंवा बिर्याणी मसाला टाकून घेऊया. त्यानंतर मी दोन चमचे दही टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं पुन्हा एकदा परत सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. दही टाकल्यामुळे खिचडीची टेस्ट ही खूप छान होते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला तांदळाच्या दुप्पट गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. मी इथे एक वाटी तांदळाला दोन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी आपण हे सगळं व्यवस्थित तांदळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर याला आपण झाकण लावून घेऊया आणि झाकण लावून आपल्याला ही खिचडी दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यापेक्षा जास्त काढू नका. फुल गॅस करायचा आणि दोन शिट्ट्या आल्यानंतर आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि कुकर थंड झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहूया. ही आपली मसाला खिचडी शिजलेली आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. एकदम मोकळी पण होते. अगदी कमी साहित्यात झटपट आणि चवदार अशी आपली ही मसाला खिचडी तयार होते. मी त्याला काढून घेते. ही खिचडी तुम्ही बनवली तर सर्वांना खूप आवडेल. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.